या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
नगरपालिका निवडणुकांच्या तोंडावर भारतीय जनता पक्षात तिकीट वाटपावरून मोठी रस्सीखेच सुरू झाली असून अनेक ठिकाणी पक्षातील निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून उपऱ्या व नव्याने पक्षात दाखल झालेल्यांना संधी दिल्याने नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. वर्षानुवर्ष पक्षासाठी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना दुर्लक्षित करून कालपर्यंत भाजपावर टीका करणाऱ्या व्यक्तींना उमेदवारी देण्यात येत असल्याने अनेक ठिकाणी बंडखोरीची चिन्ह दिसत आहेत. पक्षातील तिकीट वाटपात काही अशा व्यक्तींचा हस्तक्षेप असल्याची चर्चा आहे, ज्यांचा भाजपाशी थेट काहीही संबंध नाही. त्यामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये आश्चर्य आणि नाराजी पसरली आहे. भाजपात निष्ठावंतांना किंमत उरली नाही, कार्यकर्ते केवळ सतरंजा उचलणारे झालेत, अशा भावना अनेक जुन्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या आहेत. तसेच उमेदवारीसाठी अर्ज करताना 5000 रुपये न परताव्याचे शुल्क आणि तिकीट मिळाल्यानंतर पक्षाकडे मोठा निधी जमा करण्याची अट असल्याच्या चर्चांनीही वातावरण तापले आहे. त्यामुळे प्रामाणिक आणि निष्ठावंत कार्यकर्ते पक्षापासून चार हात दूर राहणे पसंत करीत असल्याचं चित्र दिसत आहे. पक्षाचे झालेले तथाकथित व्यापारीकरण पाहून संघ परिवाराशी निगडीत ज्येष्ठ कार्यकर्त्यांनीही असंतोष व्यक्त केला आहे. आगामी निवडणुकात या नाराजीचा किती परिणाम होतो हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.